नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 ब मधून शिवसेना शिंदे गटच्या वेदिका समीर पाटणकर यांनी दणदणीत विजय मिळवल्यानंतर राज्याचे मंत्री तथा शिवसेना नेते दादा भुसे यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी दादा भुसे यांनी वेदिका पाटणकर यांचे अभिनंदन करत जनतेच्या विश्वासाला पात्र ठरून विकासभिमुख कामकाज करावे अशा शुभेच्छा दिल्या. निवडणुकीत मिळालेला विजय हा जनतेच्या प्रेमाचा व विश्वासाचा कौल असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. यावेळी शिवसेना शिंदे गटचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेदिका पाटणकर यांनीही दादा भुसे तसेच पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आणि मतदारांचे मनापासून आभार मानले. या सत्कारामुळे प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या विजयाचा उत्साह अधिकच वाढल्याचे चित्र दिसून आले. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.